नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई,
हो नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
नामदेव जनाबाई,
जागा द्या, जागा द्या. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
हो नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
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 नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
अगोदर पताका, पताका काढा. हा, चला, नामघोष.
पताकावाले, पताकावाले.
नामदेव तुकाराम, नामदेव तुकाराम,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
पताकेवाले जागे उभा राहा.
जनाबाई, नामदेव जनाबाई.
पखवाज, पखवाज वाढवा अर्जुन.
देव
अर्जुन, पखवाज वाढव.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
जनाबाई, नामदेव जनाबाई.
नामदेव माऊली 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 हा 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 माऊली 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 माऊली. सगळ्यांनी टाळ्यांचा जयघोष करा. सर्व माऊली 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 माऊली.
हा, सर्व टाळकरी उभे राहा. प्रातस्मरणीय मगर महाराज हे त्यांचे प्रशिक्षक आहेत, उत्कृष्ट गायक आहेत. त्याचबरोबर आणखीन एक आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या वैशालीताई, हरिभक्त परायण वैशालीताई उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, अगदी नामवंत कीर्तनकार आहेत. त्या आज या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणजे त्यांच्या अर्थ किंवा वारकरी पाऊल असो, उत्कृष्ट खेळतात ही मुलं आणि हे सगळ्यांनी पाहण्यासारखं आहे अगदी. आणि हे लहान बालवारकऱ्यांचं
नामदेव जनाबाई, नामदेव जना
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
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 नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई. बरोबर, थांबा.
नामदेव जनाबाई.
आता लगेचच या ठिकाणी हे काळ्या शर्टावर तुम्ही बाजूला होता, तुमचे कपडे बरोबर नाहीत, मागवा, धोतर नाही तुमचं. हा, एक मिनिट, चला पोरं रथ करा इकडे, चला. इकडे टाळ घ्या इकडे, चला बाकीचे टाळ वाजवा. बोला ऋतू.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरनाथ भगवान की, संत श्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराज की, संत जनाबाई महाराज की. या बाल वारकऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. हात वर.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव. मोबाईलवाले बाजूला सरका, मोबाईलवाले बाजूला सरका.
ए मोबाईलवाले बाजूला सरका सगळे.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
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 नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई. चला ए.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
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 नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
यानंतर लगेच परत एक भिंत होईल. चला हा लगेच चालतंय, चालतंय. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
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 नामदेव.
देव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
देव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नाम रिंगण सोहळ्यात
जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव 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 जनाबाई, नामदेव जना जनाबाई,
नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
तिथे घ्या स्वर आता. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
हा, चला चला लवकर, 6:15 वाजले, अश्वाचं रिंगण राहिलंय. हा, चला.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
टाळी, टाळी, सर्वजणांची टाळी. माऊली, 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 माऊली,
टाळी, टाळी, टाळी. पुंडलिक विठ्ठल श्री भगवान की.
पकवाद ए, चल पकवाद आणि इकडे. तसे थांबा, गडबड करू नका.